की जय, भारत माता की जय, वंदे पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महानगरपालिकेचा निकाल नुकताच आज हाती आला आहे. या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी व युतीचे चोवीस ते पंचवीस महानगरपालिका या अ, ताब्यामध्ये आल्या आल्या. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व कर्जत जामखेडचे सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली स्पष्टपणे बहुमत या अ, या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आलेला आहे. खऱ्या अर्थानं देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर पूर्णपणे या महाराष्ट्र राज्यामध्ये विश्वास टाकलेला आहे. कामाचा कोण आहे आणि बिगर कामाचा कोण आहे, प्रत्येक म- शून्य सुज्ञ मतदारांनी खऱ्या अर्थानं देवाभाऊंवर विश्वास संपादन केलेला आहे. त्याच्यामुळं या कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार महाराष्ट्रामध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून फिरत होते. खऱ्या अर्थानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. त्याच्यामुळं आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी पेढे व फटाके वाजून अ, जल्लोष केलेला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
जी भारतीय जनता पार्टीवरती जनतेने विश्वास दाखवला त्यासाठी मी सर्वप्रथम महाराष्ट्रातील जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो. ह्या राज्याचं नेतृत्व आपले सगळ्यांचे देवाभाऊ यांच्या दिशाने आज भारतीय जनता पार्टीने मोठा यश प्राप्त केला आहे. गेल्या एकोणतीस महानगरपालिकापैकी पंचवीस महानगरपालिका आपण पुढं आलो. एवढंच नाही तर जी महानगरपालिका आपण मागं राहिलो त्याच्यामध्ये बी आपण रेकॉर्ड ब्रेक काम केलं आहे. मी वसई विरारला नियुक्त होतो. वसई विरारला एक सीट होती बी जे पीची, एक सीटची डायरेक्ट चव्वेचाळीस सीट आली. ही भारतीय जनता पार्टीचं यश आहे. आणि मी प्रत्येक जनतेचं, प्रत्येक माईबापला विचार आभार व्यक्त करणार का त्यांनी ह्या भारतीय जनता पार्टीवरती आपलं प्रेम दाखवलं, विश्वास ठेवलं. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या राज्यातलं महानगरपालिकेचं एरियाचं प्रचंड विकास होणार एवढी अपेक्षा ही करतो. आणि आमचे नेते प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बी त्यांनी पुण्यात काम केलं, विविध जागेवरती साहेबांनी काम केलं, ज्याला जिथं वाटलं त्यांनी तिथं जाऊन काम केलं. आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा प्रचार करताना आपण सगळ्यांनी विचार केला आहे का बाबा भारतीय जनता पार्टीला मत का द्यायचं, का आज सरकारमध्ये देशात सरकार आहे, राज्यात सरकार आहे आणि ह्या सरकारच्या माध्यमातूनच आपल्याला हे काम होईल. जसं आपण जामखेडची जनताचं पाहिलं का महानगरपा नगरपालिकेमध्ये, नगर परिषदमध्ये जामखेडची जनतानी जी भारतीय जनता पार्टी कधीच पुढे राहत नसायची, तिथं भरघोष मताने आमचे पंधरा नगरसेवक नियुक्त केले. त्यासाठी मी प्रत्येक जनतेचा आभार व्यक्त करणार आणि एवढंच बोलणार. जय श्रीराम.
महाराष्ट्रात महाराष्ट्रात काल झालेल्या मतदानानंतर आज त्या महानगरपालिकाचा आज निकाल लागला. झालेल्या एकोणतीस महानगरपालिकापैकी आज जवळजवळ पंचवीस सव्वीस महानगर नगरपालिकेवर आज आमचे लाडके मुख्यमंत्री, सर्वांचे लाडके देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली आज त्या महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकला. मी तमाम महाराष्ट्रातील जनतेला आमच्या मुख्यमंत्र्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी सर्व जनतेचे आभार व्यक्त करतो आणि आम्ही सर्व जामखेड शहर तसेच ग्रामीण भाग श मंडळातर्फे आज आम्ही इथे आमचे मार्गदर्शक श्री राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येथे एकत्र येऊन या झालेल्या विजयोत्सवाबद्दल आम्ही येथे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी एकत्र येऊन यांनी आज विजयोत्सव साजरा केला. तसेच मी जामखेड नगर परिषद, जामखेड नगरपालिका आणि भारतीय जनता पार्टी जामखेड शहर मंडळ यांच्यातर्फे सर्व भारतीय जनता पार्टीतर्फे सर्व जनतेला मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं जर ठरले असतील किंगमेकर, या कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार आमदार सन्माननीय रोहितदादा पवार हे आज किंगमेकर ठरले आहेत. त्यांनी पुण्याबरोबर महाराष्ट्र राज्यातून तुतारी चिन्ह गायब करण्यासाठी मोठा सिंहाचा वाटा उचलला आणि तुतारी चिन्ह पूर्ण राज्यातून गायब करण्यासाठी रोहितदादांचं फार मोठं योगदान लावलं. त्यामुळे त्यांच्या या ठिकाणी आभार मानतो. स्वीकृत नगरसेवक बोलण्याची वेळ ह्या विद्यमान आमदारला येते, ह्याच्यासारखी लाजरी गोष्ट ह्या राज्यामध्ये कुठली नाही. आपलं स्टेटस काय, आपण कुठल्या पदा आहोत हे न पाहता स्वीकृत नगरसेवकाचे फोटो व्हायरल करणं आणि अर्ध्या तासात त्याच व्यक्तीसोबत तुमचे फोटो व्हायरल होत आहेत. त्यामुळं आपण कुठं आहोत हे अगोदर आपण तपासा. आज जी तुमच्या पुण्यात वेळ आली की बी फॉर्म घेऊन मागं पळण्याची, तरी लोक तुमचे बी फॉर्म घेणार, तुमचे उमेदवार घेणार, ही वेळ तुमच्यावर उद्याच्या होणाऱ्या जिल्हा परिषद पण निवडणूक येणार आहे. त्यामुळे आपण एक काळजी घ्या आणि आता थंड डोक्याने विचार करा, तब्येतीची काळजी घ्या. तुमचं अस्तित्व शून्य आहे हे लोकांनी दाखवून दिलं. त्यामुळं आपण जे वर्गणा मारता की मी राज्याचा नेता होणार आहे, ह्या वर्गणा आपण बंद कराव्यात. आणि आपण जे काही थोडेफार पाळलेत कुत्री, हे एकदा आवरा की त्यांच्यामुळे तुमची फार नाचकी झाली. आणि खऱ्या अर्थानं जर जामखेडची नगरपालिका हरली असेल, ह्याला कारणीभूत आपली माणसं आहेत. आपण कोणत्या नेत्या बोलतो, कुठल्या स्वरूपात टीका करतो, उडालेल्या बल्बाची किंमत आपण पाहिली की उडालेल्या बल्बाची पॉवर कशी असते, कसा चारशे चाळीसचा व्होल्ट आहे आणि त्या व्होल्ट कशा तुमच्या फ्यूज उडाल्यात हे आपण पाहिले. त्यामुळे आता सबुरीने घ्या. नेत्यावर आमच्या बोलताना काय बोललं पाहिजे तर भान ठेवून बोलावं, एवढीच तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि भविष्यात सामना तुमचा आमचा होणारच आहे, त्यामुळे काळजी करू नका. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी या देशाचं भारतीय नेतृत्व करतात तोपर्यंत कमळ चिन्ह चांगल्या स्वरूपात मोठ्या दिमागात खुललेलं आपल्याला दिसेल, हे फक्त आपण पाहत राहावं, एवढंच आपण नम्र विनंती करतो. आणि जे जनतेनं भरपूर मतदान दिले सर्व जनतेचे राम शिंदे साहेबांच्या जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनपूर्वक भरपूर आभार मानतो आणि थांबतो.